यांचं जबरदस्त असं कॉम्बिनेशन, या दोघांमधलं मित्रांनो ताळमेळ आहे ना, हा जबरदस्त आहे. निर्णय क्षमतेचे बादशाह म्हणून पंच ज्यांना संबोधलं जातं ना असे हे दोन्ही पंच. आणि आता मात्र आर पारच्या लढाईमध्ये आपली नैया नेहमीच किनाऱ्याला लावली जाते. तो आर्यन जर्सी क्रमांक अकरा सुबोधच्या माध्यमातून एक मोठा चेहरा मैदानाच्या बाहेर. निश्चितच मित्रांनो मदतीचा एक हात ज्यांचा कायमस्वरूपी पुढे असतो, आदरणीय प्रकाशजी जाधव साहेबांकडून दुखापतग्रस्त असणाऱ्या खेळाडूंना दोनशे रुपयाची मदत केली जाते. धन्यवाद साहेब, आम्हाला अपेक्षा होती आणि त्या अपेक्षेला आपण सर्वप्रथम पहिल्यांदाच या ठिकाणी आपल्या अग्रस्थानी उतरला. धन्यवाद. आता मात्र आर्यन फुटक चढाईसाठी आहे, ज्याला रेड मशीन संबोधलं जातं. जबरदस्त मास्टर माइंड अशा प्रकारची खेळी ज्याची आपण पाहतो, ज्याची देहबोली सांगून जाते कबड्डीसाठी तयार झालाय, कबड्डीसाठी झटलाय, कबड्डीसाठी गुणांकन वाढवण्यासाठी निश्चितच मैदानावर एक सर्वोत्तम कामगिरी. यावेळेला जर्सी क्रमांक सेवन आपण पाहतोय देवराज बने, कमालीचा खेळ देवराजच्या माध्यमातून शिवकृपा असुर्डे बनेवाडीसाठी. मध्यट्यानं आपण पाहतोय आबा सुमित पालसेतकर एक गुण प्राप्त करतोय तो देवराज बने. एक एक गुणाने पॉइंट टेबल ऑन आहे. पण मित्रांनो ज्या खेळाडूंना प्रभावित केलंय सलग दोन चार आयोजनामध्ये, ज्याची चपळता रॅपिड चढाई फुटवर्क कमालीचा आहे, नाद करायचा नाही. एक जबरदस्त चालाखीच्या जोरावरती चतुर चालाक चिता म्हणून ज्याला संबोधलं जातं असा स्वराज बांबाडे, जर्सी क्रमांक एक, कामगिरी ज्याची नेक अप्रतिम पद्धतीची ही चढाई. आणि आता मात्र चढाईसाठी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सेवन सात अर्थात देवराज बने. एक एक नी पॉइंट टेबल ऑन झाले, फायर केलं जाणार आहे, एक जबरदस्त दगा फटका दिला जाणार आहे, कारण या ठिकाणी गेमच तसा आहे. काय कल्टी मारले मित्रांनो, आणि या ठिकाणी मल्टी गुणांची कमाई. आता मात्र दबाव, थर्ड रेड, पण दबावामध्ये जो प्रभाव पडतो ना त्याचं नाव आर्यन फुटक. किशा दादा फुटकांचा हा सुपुत्र आहे मित्रांनो, तगडा प्लेअर आहे, मोठा प्लेअर आहे. ओ हो हो, काय जकडून ठेवलंय, याला म्हणतात सुपर हिट कामगिरीचा बादशाह शिवकृपा असुर्डे बनेवाडीचा कर्णधार कप्तान रोहित बने, जर्सी क्रमांक सात, ज्याचा उत्तम खेळ आपण शिवसह्याद्रीच्या कोंडमाळ्याच्या प्रांगणावर सुद्धा पाहिला होता आणि आपल्या शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटनेमधून सुद्धा जो अव्वल खेळतो तो देवराज या ठिकाणी उत्तम खेळी करतोय. पण मित्रांनो अव्वल मोहरे मैदानाच्या बाहेर असताना सुमित, आयुष, आबा आणि आर्यन अव्वल दर्जाचे मोहरे मैदानात बाहेर असताना पण या सतराला आकार देण्याचं कोण काम करणार असेल तर ते मोठं नाव असेल स्वराज बांबडे. एक असा खेळाडू तयार होतोय मित्रांनो, ज्याचं भविष्य उज्ज्वल आहे, ज्याचं भविष्य तुफान आहे, ज्याचं भविष्य वारा आहे, ज्याचं भविष्य अग्नी आहे, असा हा तुफान खेळी करणारा स्वराज बांबाडे अप्रतिम कामगिरी करण्यासाठी तयार होतो मित्रांनो. या ठिकाणी अनेकांची मनं जिंकण्याच्या दृष्टीने एक उत्तम कामगिरी, चार एक असा फरक मात्र आपल्या मैदानात दाखल होतोय. बाळ्याला विश्रांती दिली जाते, त्याची कामगिरी अजून लांब आहे, पण देवराज बनेला मात्र सातत्यपूर्ण खेळवलं जाते. समोर या ठिकाणी फुटकचं चॅलेंज असणार आहे रुद्राक्ष आणि एका बाजूला स्वराज. एक ऑलराऊंडरची भूमिका स्वराजला घ्यावी लागणार आहे, जो सुशील दादा गुजर यांच्या संघाचा एक अव्वल चेहरा आहे, जो सचिन फुटक यांच्या संघाचा अव्वल चेहरा आहे, जो केदारनाथ आंबतखोलचा एक लढवय्या योद्धा म्हणून ज्याला संबोधलं जातं असा स्वराज बा
हॅलो, रितेश गुजर आणि राम गुजर यांनी आमच्या मंडळाला भेट देऊन सहकार्य केल्याबद्दल त्यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक अभिनंदन अभिनंदन.
स्वराज थर्ड रेड.
त्यांनी सुद्धा स्टेजवर येण्याची कृपा करावी.
बाळ्या गेल्यानंतर, बाळ्या चढाईला गेल्यानंतर मित्रांनो जर्सी क्रमांक आठ जो विरुद्ध संघाची लावतो वाट, असा हा बाळ्या. पण समोर चॅलेंज असणार आहे ते स्वराज बांबाडेचा, ज्याच्यावर भरोसा, ज्याच्यावरती जबरदस्त चालाखीचा सूर. आणि आता मात्र या ठिकाणी ऑल आउटची चिंता, फाईव्ह पॉइंट्स. काय नाद करायचा नाही बाळ्याचा. आदरणीय तुकारामजी बने सुद्धा आणि थर्ड रेड. पण मित्रांनो राजसाईशा फायटर या संघाकडून चालू मोसमामध्ये शिवस्वराज्य लीग मध्ये ज्यानं हिरोगिरी केली, जो मोठा झाला तो आदित्यवर वार करतोय आणि आपल्या संघामध्ये फरार होतोय. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो देवराज बने. आजच्या खेळामध्ये ज्यांनी प्रभावित केलं ना, मोठं नाव करण्याचं काम केलं ना, तो देवराज मात्र या ठिकाणी खूप मोठं नाव करतोय. दत्तू बने यांचा सुपुत्र एक जबरदस्त कामगिरीच्या जोरावरती आपण पाहिलंय देवराजनं एक समतोल खेळ खेळला, एक नियंत्रणामध्ये खेळ केलेला आहे आणि ज्याच्या जोरावरती आता आपण देवराजची संयमी खेळी पाहतोय. आता मात्र या ठिकाणी मिथिलेश नसताना आर्यननं एक हाती गेम कसा फिरवला पाहिजे याचा एक उत्तम नमुना आपण पाहतोय. एक कोपरा सुबतनं काय टॅकल केले, विरुद्ध बाजूला राज साठले, तेवढाच दमदार कोपरा, दोन्ही कॉर्नर जबरदस्त आहे. मध्यरक्षकासाठी रोहित सुपर हिट, पण या वेळेला चूक, एक जराशी चूक सुद्धा आपल्याला सामन्यामधून बाहेर काढू शकते. नऊ चार, पण ज्याची हवा चालू लागली आहे आणि अचानक नागेश शेठ सुद्धा मैदानात फिरू लागले, ते चक्री वादळ घोंगावू लागले मित्रांनो. दोन्ही संघावरती आपण पाहतोय भीतीचं वातावरण. नऊ चार हे आव्हान मोडीत काढायचंय केदारनाथ आंबतखोल संघाला. मध्यरक्षक आबा आणि त्याचा साथीदार सुमित पालसेतकर. हाय व्होल्टेज ड्रामा या ठिकाणी आपण पाहणार. अंतिम क्षणामध्ये निश्चितच दर्जेदार सामना होणार. वारंवार चढाईसाठी आर्यन फुटक. आर पारची लढाई असते ना मित्रांनो, तेव्हा मात्र एक मोठी कामगिरी होते. राजशाहीशा म्हणजे रमेशजी घडशी आणि सचिनजी जंगम यांच्या आयकॉन प्लेअर होता आणि त्याच्यामुळे एक उत्तम दर्जाची खेळी. आता मात्र या ठिकाणी थर्ड राईड, ज्या बाळानं केली विस्फोटक खेळी, जर्सी नंबर आठ कडून एक मोठी झाली खेळी आणि विरुद्ध संघाची मात्र निश्चितच एक गडबड उडाली, धांदल उडाली आणि आता पुन्हा तीच खेळी करण्याचा इरादा. प्रशांत, नाव ज्याचं प्रशांत, ज्याला म्हणतात बाळ्या, पण इथं मात्र बाळ्याचा सर्व प्रकारचा थांबला चाळा, कारण या ठिकाणी एक चांगला टॅकल केलाय. प्रशांत कक्षाकडे ताबडतोब करा. निर्णायक सत्र, एक महत्वपूर्ण सत्र आणि या सत्रामध्ये पहिल्यांदा चढाईसाठी येतोय तो मेणे, जर्सी क्रमांक दोन. या मेणेनं कित्येक वेळेस चांगला गेम करून दाखवलेला, चांगला गेम प्लॅन ज्याच्या डोक्यामध्ये शिजत असतो असा हा मेणे मात्र स्वराज्य दिशेने आक्रमण वाढवलं जात आहे. मध्यरक्षकाला चकवण्याचं काम केलं जात आहे, रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. एका बाजूला राज, दुसऱ्या बाजूला मेणे, हे कॉम्बिनेशन जुळून येतं का पाहायचंय आणि निश्चितच या दोघांमधून राजवर माझा भरोसा आहे. पण एका बाजूला जर्सी क्रमांक अकरा जबरदस्त, ज्याला आंबतखोल एक्सप्रेस संबोधलं जातं, आर्यन फुटक आर पारच्या लढाईमध्ये जो होतो सक्सेस. काय करतो बघूया मित्रांनो. खेळवलं जातंय या दोन्ही खेळाडूकडून. मानलं पाहिजे मेनेला आणि मानलं पाहिजे ऑलराऊंडर भूमिका निभावणाऱ्या राज साटलेला. स्टायलिश बॉय, हेअरस्टाईल बघा मित्रांनो, जबरदस्त आहे. ज्याच्या हेअरस्टाईलवर जायचं नाही त्याच्यापेक्षा कामगिरी उत्तम आहे. पराक्रम करतोय, पराक्रम करण्याचा निश्चितच या ठिकाणी आयुषच्या आयुषच्या कोपऱ्यावरती निश्चितच एक चांगल्या प्रकारचं आक्रमण करण्याची तयारी राजच्या माध्यमातून केली जाते. आणि आता मात्र मिडलाईनच्या आसपास येतोय, आपल्या मैदानामध्ये दाखल होण्यासाठी सज्ज होतोय. स्वराज एक असं अस्त्र, एक असं शस्त्र जे केदारनाथ आंबतखोलने आणलेलं आहे, ज्याच्याकडे चांगला स्पीड आहे, ज्याच्याकडे चपळता आहे, जो चांगलं अस्त्र वापरू शकतो रनिंग हँडचं आणि आपल्या मैदानात दाखल होऊ शकतो. Third raid do or die, स्वतःला सिद्ध करेल काय? पण या सत्रामध्ये, निर्णायक सत्रामध्ये मेणेला मात्र उत्तम दर्जाचा कौल घ्यावा लागणार.
मल्टी गुणांची कमाई. थर्ड रेड, जर्सी क्रमांक अकरा. आदरणीय सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे असताना आता मात्र विस्फोटक खेळी कोण करेल? तो आर्यन फुटक. हो हो हो, आर्यनला पकड. कमालीची चढाई आणि कमालीचा शेवट. शिवकृपा असुर्डे बनेवाडी दोन तीन आयोजनामध्ये इतका जबरदस्त खेळ करून दाखवलाय. कालच्या नुकत्याच न्यू स्टार बनेवाडीच्या क्रीडांगणावर जी स्पर्धा झाली चतुर्थ क्रमांक पटकावला. पण मित्रांनो, जी ऊर्जा असते ना, ही ऊर्जा घेण्याचं काम मात्र शिवकृपा असुर्डे बनेवाडी संघाने घेतलेलं आहे. आदरणीय सुशील दादा गुजर यांचंच मी स्वागत करतो, कारण आपल्या संघाला चांगल्या प्रकारे खेळवलं जात आहे आणि मला खात्री आहे पाच मिनिटामध्ये आंबतखोल संघ गेम चेंजर खेळी करू शकतो. फक्त यामध्ये सुमित आणि मला वाटतं जो फुटक आहे, आयुष फुटक आहे, यांना सुद्धा उत्तम खेळी करणं गरजेचं आहे. आता मात्र चढाईसाठी आहे तो सार्थक बुरावणे. हो, पुन्हा एकदा त्याला पकडवते. एक उत्तम दर्जाचा दबाव करायचे. रसिक प्रेक्षकांची तुंबळ गर्दी असणारा एक श्री दत्तगुरु सेवा मंडळ आणि महिला मंडळ खेरशेत साळवेवाडीच्या मैदानामध्ये क्रीडांगणावर एक महत्वपूर्ण सामना या ठिकाणी रंगला जातोय. केदारनाथ आंबतखोल वर्सेस शिवकृपा असुर्डे बनेवाडी. एक संयमी चाल, एक शांत चाल, एक कोणत्याही प्रकारचं मनावरती दबावाचं ओझं नसताना या वेळेला मात्र एक धीम्या गतीची खेळी देवराजच्या माध्यमातून केली जाते आणि सुरक्षित आपल्या मैदानात दाखल. मित्रांनो, मोठं नाव करण्यासाठी आज आयुषला एक उत्तम कामगिरी करावीच लागेल, पण या ठिकाणी मात्र परतीचा प्रवास आणि आता मात्र do or die साठी मेणे. थर्ड रेडचा इशारा, do or die, करो या मरोची स्थिती. सामना संपण्यासाठी शेवटची तीन मिनिटे बाकी असताना निर्णायक सत्रामधली निर्णायक चढाई. जर सुमित आणि आयुषनं अटॅक केला, चांगल्या प्रकारचा हल्ला आक्रमण परतवून लावण्याचं जर काम केलं तर मात्र या ठिकाणी निश्चितच देवेशला मांडलं पाहिजे. पण हे आक्रमण तेज आहे, खेळवलं जात आहे, शेवटपर्यंत खेळवलं जात आहे, डुबकी मारली जाते. हो, आता मात्र मानलं पाहिजे ते या ठिकाणी रुद्राक्ष भटकला. काय टॅकल केलं, काय डॅश केलंय जबरदस्त. हो जबरदस्त, तशाच प्रकारची तयारी. आठ चौदा खूप मोठं अंतर नाहीये. स्वराज काय करतो? हो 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 हो, स्वतःचा बॅलन्स गमावला जातोय. संयम संयम राखणं खूप महत्वाचं आहे. वाटलं होतं एखादा गुण आपल्या संघासाठी घेऊन येईल, पण निश्चितच पुन्हा एकदा आपला बॅलन्स गमावला जातोय आणि आता मात्र देवराज चढाईसाठी असणार आहे. लगेचच ताबडतोब आपण जर आर्यनला मैदानात आणला तर अजूनही गेम चेंजर खेळी होऊ शकते, मात्र त्यासाठी एक चांगला टॅकल करणं गरजेचं आहे सुमित. आणि सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटे, सात गुणांचं अंतर तयार होतोय. आता मात्र धमाका करावा लागणार आहे.
तो केदारनाथ
घाणेकर गुरुजी आमचे एक हजार एक, अमोल सुरेश जाधव दोनशे एक, पांडुरंग भोड नांदगाव आमचे भावोजी एकशे एक. या सर्व देणगीदारांचे दत्तगुरु सेवा मंडळ सालेवाडी आभारी आहोत. धन्यवाद.
आयुष फुटक नाद करायचा नाही. जो आर्यनचा छोटा बंधू आहे मित्रांनो, आपलं मोठं नाव करण्यासाठी कायमस्वरूपी उत्तम कामगिरी करणं गरजेचं आहे. आयुषला पकड होतीये मित्रांनो. दोन चार आयोजनामधून आपण सुबोधला जे पाहतोय ना, ज्याचा टॅकल पाहतोय ना, लाजवाब पद्धतीचा आहे. आणि आता मात्र बाळे आहे. या सामन्यावरची पकड जवळजवळ आंबतखोल संघाला सोडलेली आहे, कारण या सामन्यावरती मजबूत सिकंजा कसलेला आहे, मजबूत पकड देण्याचं काम केलंय. सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट बाकी असताना आता बाकी आपल्याला भूमिका करायची आहे ते विठ्ठल रखुमाईची, आणि तीच भूमिका आपल्याला दिसून येते बाळ्याकडून. शांत कटेवर हात ठेवायचे आणि शेवटपर्यंत फक्त आपल्या बाजूला सामना आलाय याचंच एक दर्शन रसिक प्रेक्षकांना द्यायचं. आणि आता मात्र सुमित पालशेतकर, ज्याची बॉडी लँग्वेज सांगून जाते, उपयुक्त गुण मल्टी गुणांची कमाई करू शकतो, पण जाता जाता दणका देतो का पाहायचंय. एक उत्तम दर्जाचा ऑलराऊंडर या संघामध्ये. हो हो हो, निश्चितच एक गुण. हीच कारनाम्याची जादू आधी करायला पाहिजे होती. थर्ड रेड तिघांकडून पकडला गेला तर मल्टी गुणांची कमाई होऊ शकते, दोन गुणांची कमाई होऊ शकते. रेड व्हॅलिड केली गेली आहे आणि निश्चितच पुन्हा एकदा आक्रमण करावं लागणार आहे, कारण ही चढाई निर्णायक असल्यामुळे, थर्ड रेड असल्यामुळे बाळ्याला मात्र या ठिकाणी शांत डोक्यानं खेळी करतोय. त्याला पूर्णपणे माहिती आहे की आपण फक्त या ठिकाणी हे सत्र पूर्ण खर्ची घालायचं आहे, आपले तीस सेकंद खर्ची घालायची आहे आणि आक्रमण जोरदार करायचं आहे. आबावरती हल्ला करतोय आणि सक्सेस होतोय आणि आता मात्र धमाका होतोय.